नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण बाबूराव कदम, मुक्काम पोस्ट कंकराळा, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. आपण खरीप 2025 या सीझनसाठी 1 जून 2025 या तारखेला तेजा 4 या वाणाची लागवड केलेली आहे. आज 17/6/2025, 17 दिवस कंप्लीट झालेले आहेत. पूर्ण टोटल हा एरिया 7 एकरच्या जवळपास आहे. 7 एकरमध्ये संपूर्णतः एकच वाण आपण या ठिकाणी निवडलेलं आहे, मायको कंपनीचं तेजा 4. त्यासाठी आपण डॉक्टर किसन चंद्रा सरांचा या ठिकाणी निविष्ठा वापरणार आहोत. अशा पद्धतीनं हे जुगाड केलेलं आहे. ह्या प्लास्टिक ड्रममध्ये आपण इको फंगी बी टाकलेला आहे. याच्यामध्ये ट्रायकोडर्मा टाकलेला आहे. या टाकीमध्ये व्हॅम टाकलेला आहे. ही जी टाकी दिसते हिच्यात पत्थर का घोल आपण तयार केलेला आहे आणि ह्या टाकीमध्ये NPK टाकलेला आहे. टाकून 3 दिवस झालेले आहे, 2 ते 3 दिवस. अजून पूर्ण कल्चर तयार होण्यास वेळ काही कालावधी बाकी आहे. बघूया डॉक्टर किसन चंद्र सरांचे प्रोडक्टचे रिझल्ट, निविष्टांचे रिझल्ट कसे येतात. तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी माहिती देत राहील. खूप चांगल्या प्रकारे सेटअप आमच्या मनुष्याने या ठिकाणी तयार करून दिलेला आहे. आशा करतो की डॉक्टर किशनचंद्र सरांचं निविष्ठा या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करतील, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून अजून भाजीपाला शेतकरी जे असतील त्यांना प्रेरणा भेटेल. या अगोदर देखील मी डॉक्टर किसनचंद्र सरांचे काही प्रोडक्ट, काही निविष्ठा वापरलेले आहेत. रिझल्ट, परिणाम खूप सुंदर असे येतात. यावेळेस संपूर्ण निविष्ठा तयार करण्याचा मानस या ठिकाणी मी ठेवलेला आहे.
वाट फक्त याची बघायची आहे की यश हे आपल्याला कितपर्यंत येणार आहे. तर एक 5-6 दिवसाच्या नंतर जेव्हा या निविष्ठा तयार होतील त्यावेळेस पुनश्च एक वेळेस मी आपणासमोर एक व्हिडिओ सादर करेल. तोपर्यंत रामकृष्ण हरी.